Gavakadch Prem भाग 3. सूरज शहरात गेलेला 6 महिने झाले होते. दिवस कष्टात जात होते, पण रात्री मन गावातच अडकलं होतं. फुटपाथवर झोपताना त्याला आठवायची गौरीची विहिरीजवळची शांत नजर आणि तिचं न बोलता सगळं समजून घेणं. इकडे गावात गौरी रोज देवळात दिवा लावत होती. लोक विचारायचे, "कशासाठी प्रार्थना करतेस?" ती फक्त हसायची, कारण काही प्रार्थना शब्दांत सांगायच्या नसतात. एके दिवशी गावात बातमी आली, सूरज परत येतोय. संध्याकाळची वेळ होती. मळलेल्या रस्त्यावरून सूरज चालत येताना दिसला. कपडे साधेच होते, पण चालण्यात आत्मविश्वास होता. तो थेट गौरीच्या वडिलांकडे गेला. डोळे खाली न घालता म्हणाला, "मी मोठा माणूस नाही, पण मेहनत आणि प्रामाणिकपणा माझी ओळख आहे." क्षणभर शांतता पसरली. गौरीचे वडील हळूच म्हणाले, "शहरात जाऊन तू श्रीमंत नाही झालास, पण माणूस बनलास." गौरीचे डोळे भरून आले. सूरजचं आयुष्यभराचं स्वप्न त्या क्षणी पूर्ण झालं. गावात साधं लग्न झालं. नाही मोठा मंडप, नाही दिखावा, पण प्रेम होतं. शुद्ध, शांत आणि खरं. गावाकडचं प्रेम असंच असतं. ते वेळ घेतं, पण आयुष्यभर साथ देतं.